नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. माझ्यासोबत आत्मन वोरा हा एक युवक आहे. त्याने असं एक सॉफ्टवेअर बनवलं आहे की आपण उभं राहून जे जे आपल्या आतलं दिसतं, म्हणजे पूर्ण ठाणे असू दे, ठाण्याचा आपण सफर करू शकतो. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी हे सॉफ्टवेअर कसं बनवलं. सर, काय सांगा की हे सॉफ्टवेअर तुम्ही कसे बनवले, त्याचा काय फायदा?
हे सॉफ्टवेअर VR टेक्नॉलॉजीमध्ये असते. VR म्हणजे व्हर्च्युअल रियालिटी. तर त्याच्यात तुम्ही जे घरं आहेत यांचा तर फोटोशूट घेऊन दाखवू शकते, पण जे आता नाही आहे ते पण डिजिटली बनवून लोकांना दाखवू शकतो याच्यात आणि एकदम 3D version मध्ये दाखवू शकते. यांचा मी उपयोग रिअल रिअल एस्टेट स्पेसमध्ये करतो. माझं कंपनीचं नाव एवरो आहे. तर आम्ही काय करतात, we help both builders आणि कस्टमर्स. सो बिल्डरला जर एक नवीन बिल्डिंग बनवायची आहे आणि त्यांना they want to start selling the flats, तर ते लोक डिजिटली बनवू शकतात याच्यात आमचं सॉफ्टवेअर यूज करून, की असं तुमचं 4 वर्ष 5 वर्षानंतर असं घर बनणार आणि ते ते दाखवू शकतात at a very low price. तुम्हाला फिजिकली सॅम्पल फ्लॅट बनवायचं असतं, खूप जास्त लागतं. आणि सेम फॉर the customers, त्यांना हे बेनिफिट आहे की ते ऍक्च्युअल याच्यामध्ये हे अशी टेक्नॉलॉजी आहे की त्यांना एकदम ॲक्युरेट कळणार की माझं असं घर होणार, माझं असं व्ह्यू होणार फ्रॉम the balcony. मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे, म्हाडा मुंबईमध्ये व्ह्यू सर्वांना खूप इम्पॉर्टंट असते. तर all these are the benefits of this technology. तर विन विन सिच्युएशन आम्ही क्रिएट करतात, both for the builder and for the customers are looking to buy.
Sir, आपण विदेशात येतात, विदेशातून एकदम भारतात येण्याचा निर्णय आपण का घेतला आणि असं वेगळं सॉफ्टवेअर बनवण्याचं आपलं काय ध्येय होतं?
Sir, me born and brought up इकडेच आहे मुंबईमध्ये आणि मी इकडे अंडरग्रॅड IIT मधून केलं, नंतर मास्टर्ससाठी US गेलो. तर ते त्याचा तेव्हा असा विचार होता की काही नवीन शिकायचं आहे आणि US मध्ये असं टेक्नॉलॉजी चांगलं आहे, तर तिथे गेलो आणि तेथे रिअल एस्टेट स्टार्टअप मध्ये काम केलं. पण असं होतं की आपलं भारतीय मूळ जे असते, फॅमिली बॉन्डिंग असते, ते इकडेच आहे. And now, as every one of us know, India is progressing, there is a big market opportunity. तर असं वाटलं की परत येऊन स्वतःच चालू करायचं, ना की ते काही टेक्नॉलॉजी कंपनीमध्ये स्वतः जॉब करायचे. तर म्हणून मी परत आलो आणि स्वतःच चालू केलं.
ही कल्पना कशी सुचली आणि हे सॉफ्टवेअर आपण भारतातच बनवलं का विदेशात बनवलं?
हे सॉफ्टवेअर भारतातच बनवलं आहे आणि हे ऍक्च्युली रिअल स्टोरी असं आहे, मला हे तेव्हा कळलं, माझ्या कझिनला घर विकत घ्यायचं होतं आणि त्यांच्याबरोबर मी असं पाच सहा साईटवर गेलो, ते बिल्डर डिफरंट डिफरंट ऑफर करत होते आणि तेव्हा मला हे प्रॉब्लेम स्टेटमेंट कळलं की एक सॅम्पल फ्लॅट असतं जे बिल्डर बनवतात, पण जर वेगवेगळे कॉन्फिगरेशन आहे फ्लॅटमध्ये आणि फॅमिलीला दुसरं काय पाहिजे तर ते जास्त इन्फॉर्मेशन नव्हती. तर तेव्हा हे कळलं की असं काही डिजिटली बनवलं तर मेनली कस्टमरला फायदा होतो की त्यांना कळतं माझं घर असं असणार. कारण लोक आता डिपॉझिट देतात पण घर भेटणार 4 वर्षानंतर, 5 वर्षानंतर. तेव्हा काय असेल हे आताच कळलं तर ते चांगलं असतं लोकांसाठी.
लोकांना तुम्ही काय सांगाल?
So I would say be open to technology. Technology is useful and helps all of us to kind of imagine new things. So एक ओपन माइंड राखायचं, नवीन चीज एक्सप्लोअर करायची आणि जास्त पण यूज नाही करायचं. म्हणजे पूर्ण टाइम फोनवर, पूर्ण टाइम हे डिव्हाइसवर नाही राहायचं. Human connection, human bonding is always the most important. पण बी ओपन टू टेक्नॉलॉजी, पण लिमिटमध्ये.